नमस्कार मंडळी, तुमचं या माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर ही आमच्या झाडाला आज गुलाबाची 3 फुलं फुललेली आहेत, खूप सुंदर दिसत आहेत बघा. तर मी आज वडापावची रेसिपी आता तुम्हाला दाखवते. तर हे आता बटाटे मी आता उकडून घेतले, त्याची सालं काढून घेतलेली आहे. ते आता मी बारीक कट करून घेते. हे बघा, बारीक कट केलेले आहेत. थोड्याशा मिरच्या आता घेतलेल्या आहेत. परत आलं घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा आणि बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे आणि एक लसणीचा कांदा घेतलेला आहे. हे आता मिरच्या मी बारीक ठेचून घेते. बारीक चिरायच्या आणि नंतर मग ठेचून घ्यायच्या. हे आलं पण किसून घ्यायचं, हा कढीपत्ता पण बारीक चिरून घ्यायचा आणि हे लसूण आहे की नाही ते पण आपण किसून घ्यायचं. हे सर्व बारीक करून किसून घ्यायचं. आता मी कढईमध्ये तेल घातलेलं आहे, थोडंसं तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडीशी मोहरी घालायची. हे बघा, थोडीशी मोहरी घेते म्हणजे, आणि ती तडतडली की नंतर आपण त्याच्यामध्ये आता उडदाची डाळ आपण घालणार आहोत. ती उडदाची डाळ पण आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायची. हे बघा, व्यवस्थित लालसर झाली की नंतर त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कढीपत्ता घालायचा आहे. नंतर थोडीशी आपण हळद घालायची आहे त्याच्यामध्ये, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. नंतर थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. बटाटे उकडत असताना पण पहिल्यांदा मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं मिरच्या, आलं, लसूण वगैरे ह्या ठेचा आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता ह्या बारीक चिरलेल्या बटाट्याच्या फोडी त्या तेलावरती व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे आणि नंतर मग त्याच्यावरती कोथिंबीर घालायची आणि ही भाजी व्यवस्थित कुस्करून त्याचे आता वडे करून घ्यायचे. असं गोल नाही का, गोल करून नंतर मग चपटे करायचे, म्हणजे तळत असताना आपल्याला जास्त तेल लागत नाही. तर हे बघा, मी आता हे वडे करून घेतलेले आहेत, असं सगळे करून घेतलेले आहेत. आता मी बेसन पीठ भिजून घेते. हे बघा, मी थोडंसं बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते. चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मी आता अर्धा चमचा इथे मीठ घालते. परत थोडंसं आपल्याला सोडा घालायचा आहे, खायचा सोडा, तो थोडासा घालते, म्हणजे व्यवस्थित ते वडे नरम होतात. आणि हे वाटलेला ठेचा जे होता ना, ठेचा, तो मी आता त्याच्यामध्ये त्या पिठामध्ये पण थोडासा मिक्स करते, म्हणजे वरचं आवरण आहे ना ते जरा तिखट लागेल. थोडंसं पाणी, थोडं थोडं पाणी घालून आता हे मी पूर्ण मिश्रण पूर्ण भिजून घेते. आता ही मग पावाला लावण्यासाठी ही आता मी चटणी वाटून घेतलेली आहे मिक्सरमधून. आधी थोडं वाटलेली आहे, आता परत थोडं खोबरं घालून परत अजून वाटून घेते. ते बघा, कारण एकदम वाटलं तर वाटली जात नाही, म्हणून थोडं थोडं आता हे करून वाटलेली आहे ती चटणी.
आता हे बघा, हे मिश्रण आता मी एवढं एवढं हे असं जाडसर बनवायचं, म्हणजे व्यवस्थित वड्यांना व्यवस्थित लागलं जातं. तर आता मी आता एक एक वडा आता मी त्याच्यामध्ये तळून घेते. म्हणजे बटाट्याचे हे बनवलेत ना चपटे वडे, ते घालून मी आता तळून घेते. तेल तापलं की नाही ते बघायचं पहिल्यांदा. तर तेल तापलेलं आहे. तर आता एक एक आता वडा बेसनमध्ये बुडून मी आता तेलामध्ये सोडते तो. हे बघा, सावकाश अलगद सोडायचा, घाई करायची नाही उगाचच. तर एक एक आता हे मी आता वडे आता एक एक आता तेलामध्ये आता सोडते आणि व्यवस्थित भाजून घेते. जास्त घालायचे नाही, चार चारच भाजून घ्यायचे, म्हणजे परत असताना आपल्याला व्यवस्थित परतले जातील. तर आता हे व्यवस्थित मी आता वरती पण तेल वगैरे हे करून असं हे करून घ्यायचं आणि हे वडे आपण तळून घ्यायचे. आता हे माझे वडे तळून झालेले आहेत, खूप छान लागतात. तुम्ही पण अशी करून बघा, तुम्हाला ही रेसिपी माझी नक्कीच आवडेल. ही आम्ही आठवड्यातून एकदा तरी ही रेसिपी नेहमी करतो, म्हणून मी तुम्हाला हे दाखवली आहे. तर हे आता बाकीचे पण आता मी वडे तळून घेते. तर आता हे बघा, हे माझे आता हे वडे तळून झालेले आहेत, ते मी आता प्लेटमध्ये काढते आणि दाखवते तुम्हाला. तर आता हे पाव घेतलेले आहेत, त्यात मिरच्या पण तळलेल्या आहेत तेलामध्ये, मीठ लावून तळायच्या. आता हे वडे घेतलेत आणि कांदा चिरून घेतलेला आहे, ही चटणी आहे. तर हे बघा, खूप छान लागतात. तुम्ही पण अशी रेसिपी करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर बघा, आता सगळ्यांनी आता मी हे करून देते. म्हणजे पाव घ्यायचा, पावमधून असा हे करायचा, कट करायचा आणि त्याला चटणी लावायची दोन्ही साईडला, व्यवस्थित चटणी दोन्ही साईडला लावायची. हे बघा, एका साईडला लावून झालेली आहे, आता दुसऱ्या साईडला पण मी आता ही चटणी लावून घेते. हे बघा, आता त्याच्यामध्ये आता हा वडा आहे ना, तो त्याच्यामध्ये आता आपण ठेवायचा, बंद करायचा. खूप छान लागतो, अगदी बाहेरच्यापेक्षा हा वडापाव छान लागतो. म्हणजे असं तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. अजून पाहिजे असेल तर ही वर मिरची तळलेली आहे ती खायची. बघा, खूप छान लागतो, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपी लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही माझी ही रेसिपी पूर्ण पाहिली त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. एकदा तरी नक्की करून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल, मी सांगते.